त्यांना थोडा अहंकार झाला की म्हणा आमच्यासारखी पतिव्रत स्त्रिया त्रिभुवनामध्ये नाही. आणि तो अहंकार कमी करण्यासाठी त्या नारद मुनी तिथे गेले. म्हणाले यांका अहंकार झालो तो कमी करू गो. आणि म्हणून त्या नारद मुनीने सांगितलं की तुम्ही म्हणताय तुमच्यापेक्षा त्या पृथ्वी तलावरती तुमच्यापेक्षा पातिव्रत असणारी पतिव्रता स्त्री आहे, कोण आहे? तर माता अनुसुया तुमच्यापेक्षा आहे. म्हटल्याबरोबर त्या तिन्ही देवींना राग आला, कारण अहंकार त्यांना झाला होता. आणि त्यांना राग आला. राग आला आणि त्याने आपल्या तिन्ही देवांना आपल्या पतींना सांगितलं की आमच्यापेक्षा ही कोणतरी स्त्री अनुसुया नामक जी अत्रिनंदन यांची पत्नी, ती अनुसुया ही कोणतरी आमच्यापेक्षा पतिव्रताचे नारद मुनी सांगून गेले, तर तिचं तुम्ही पातिव्रत्य भंग करा. आणि म्हणून तिन्ही देव हे एका गोसाव्याचा वेश घेऊन, म्हणजे साधुकाचा वेश घेऊन, त्या साधूचा वेश घेऊन त्या अनुसयाच्या झोपडीमध्ये गेले. तिकडे गेले आणि त्याला सांगितलं की आम्हाला काय कर, निर्वस्त्र नग्न अवस्थामध्ये आम्हाला भोजन दे. काय? नग्न अवस्थेमध्ये भोजन दे. आणि काय झालं बघा, त्या अनुसयाने ओळखलं की हे कोणतरी देव आहेत आणि आपलं पातिव्रत भंग करण्यासाठी आले. पण ती अनुसयाची होती, ती खरोखर कधी रिकाम्या हाताने कोणाला पाठवत नव्हती. त्याला शांतता बाळगावं जरा. ती कोणाला रिकाम्या हाताने पाठवत नव्हती. आणि म्हणून काय केलं तिने, आपल्या पातिव्रताच्या तेजामुळे, तेजावरती काय केलं तिने, आपल्या तेजाने त्या त्या तिन्ही देवांना बालकं केली. बघा तेवढं पातिव्रत तेज होती, ती काय करायची, आपले पती अत्री ऋषी यांना यांचे पाय धुवून, तामानात पाय धुवून ते पाणी पियायचे त्यावेळी. आता या कलियुगात काय नाही हो, काय हो बुवा, तुमची काय आमची काय, आता कोण पाय धुणार नाही. बुवा जरा रिस्पॉन्स द्यावा म्हणजे माका जरा बरा वाटत. हा म्हणजे कशी खेळी मिळत भारी होऊन म्हणजे तुम्ही गप्प बसलास तर मी म्हणा नाही काय असं, कारण माझी जवळ आहे, फुल रिस्पॉन्स देणार मी तुमका, कारण आपलं मोठं घ्या पा. आणि खरोखर ती त्यावेळेच्या स्त्रिया या ताम्हणातून बघा आपल्या पतीचे पाय धुवायचे आणि ती पाणी ग्रहण करायची. आता करतीत काय हो कोण? हा बरोबर की नाही? आता कोण नाही. आता या कलियुगा, या कलियुग असा एवढा फास्ट कलियुगा की मुंबईसारख्या ठिकाणी म्हणजे शहरासारख्या ठिकाणी गावात काय सरकत्या जिन्यावरून पण माणसं धावतात, बरोबर की नाही? एवढा फास्ट झाला, सरकत्या जिन्यावरून माणसं धावतात, एवढा फास्ट जीवन सध्या झाला. पण या भगवंताक माहिती होता, भगवंताला बुवा माहित होतं की सत्ययुगामध्ये काय केलं, सत्ययुगामध्ये तपाला महत्व दिलं.
त्रेतायुगामध्ये यज्ञाला महत्व दिलं, द्वापार युगामध्ये पूजेला महत्व दिलं, पण कलियुगात मात्र नामाला महत्व दिलं. कारण नाम एवढं श्रेष्ठ आहे. कारण त्याला माहित होता की कोण तप हवन वगैरे करीत राहणार नाही, हवन करीत राहणार नाही, तप करीत राहणार नाही, तपाक बसायचे नाही. सध्या दहा मिनिटं भजनात बसाक सरळ कोण बघितले आहेत बुवा, बरोबर की नाही? म्हणजे अशी परिस्थिती आहे. मग काय केलं की एकदा तरी दिवसातून त्या भगवंताचं नामस्मरण करा, नाम घ्या, म्हणून ह्या कलियुगामध्ये नामाला महत्व दिलं. ह्या कलियुगातला सांगते. मग काय केलं तिने आपल्या त्या पातिव्रत्याच्या तेजाने ती तिन्ही बालकं केली आणि काय केलं आपल्या त्या तिन्ही लहान बालांना स्तनपान केलं, म्हणजे दूध आपलं दिलं. आणि तिन्ही बालकं ती लहान झाली सगळी, ती त्यांच्या भार्या सगळ्या शोधायला लागल्या. देवी म्हणाले आमचे पती गेले कुठे? आणि त्यावेळी नारदमुनी सांगितलं जा तिकडे अनुसुईच्या मातेकडे, तिथे सर्व तिन्ही बालके पाळण्यात खेळतायत. बरोबर ना बुवा? तिन्ही बालके पाळण्यात खेळतायत. आणि त्या तिन्ही देवी ज्यावेळी पृथ्वी तलावरती आल्या, म्हणले आमची बाळ आमचे नवरे कुठे आहेत? अनुसया म्हणते जा ओळखून तुम्ही घेऊन जा. आणि शेवटी त्या अनुसया मातेला शरण गेल्या आणि त्यांनी आपल्या पुन्हा सांगितलं की आमचे पती हा मला परत दे. आणि पुन्हा तिने पाणी शिपडून तेच त्या तांबरातलं पाणी शिपडून तिने ते पुन्हा ते त्रिदेव केले. पण निघते वेळी अत्रि ऋषी म्हणाले की ही तिन्ही पाळणी जी आहे ती तिन्ही पाळणी अशीच खाली ठेवायची का, ती खाली राहणार. त्यावेळी प्रत्येकाने देवाने सांगितलं की आम्ही लवकरच आम्ही तिन्ही देव अनुसया तुझ्या पोटी जन्म घेऊ. आणि तो त्या पौर्णिमे दिवशी हा दत्त जन्म अवतार झाला आणि त्या दत्त जयंतीला आपण त्या दत्ताचा आपण उत्सव साजरा करतो आहे. बरोबर? मला जेवढं ज्ञात होतं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि आज दत्त जयंती म्हणून एक छोटंसं गीत बुवा.